दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांतीवीर सेनेचे Nashik लोकसभेचे अनधिकृत उमेदवार करण गायकर व दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार मालती थविल यांनी आज दिनांक 3 मे रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आले. दरम्यान आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण जास्त महत्त्वाचं असल्याचे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांनी केलंय.
श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर या सगळ्या थोर महापुरुषांना स्मरून मी आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण महत्त्वाचं आहे. विकासाच्या राजकारणा बाता करून आम्ही ही निवडणूक लढणार आहे. विरोधक काय बोलतात किंवा त्यांचा काय प्रचार चालू आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघात शेतीचे प्रश्न आहे, कामगारांचे प्रश्न आहे, सहकार क्षेत्रातले प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, पर्यावरणाचे प्रश्न आहेत, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आम्हाला विकासावर बोलायचंय, आम्हाला विकासावरच या ठिकाणी निवडणूक लढायची आहे. टीका टिप्पणी त्यांचं काम आहे, कारण त्यांचे सगळे खोके बोके ओके, कोण म्हणतंय खुद्दार, कोण म्हणतंय गद्दार, आम्हाला काही त्याच्याशी मतलब नाही. आम्हाला श्रद्धेय बाळासाहेबांनी ज्या पद्धतीनं विचाराच्या अनुषंगानं ही उमेदवारी दिलेली आहे, त्या उमेदवारीचा प्रचार करून या Nashik लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या त्या ध्वजाला आम्हाला विजयाचा गुलाल लावायचा आहे.
त्याचबरोबर आपला मतदारसंघ आपल्या पाठीशी असल्याने आपला विजय निश्चित असल्याचे प्रतिपादन दिंडोरी लोकसभेचे उमेदवार मालती थविल यांनी केलंय.
दिंडोरी मतदारसंघामध्ये आता आपला तर आता मोठ्या ताकदीनं फॉर्म भरलाय, अर्ज भरलाय. आता तर आता अर्ज भरला, आता आपल्या मतदारसंघ आपल्या पाठीशी भरपूर आहे, म्हणजे आपला विजयीच आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद खूप मोठा आहे. म्हणजे आपला एकदा दिल्लीमध्ये एकदा आपला ढोल वाजला की आपले फक्त काम शेतकऱ्यांसाठीच आहे. पोरांचं शिक्षणाचं असो की शेतकऱ्यांचं कांद्याचं असो, फक्त आपल्याला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे.
आपल्या समोर अजून काय काय मुद्दे आहेत?
मुद्दे तर आता शेतकऱ्यांचेच आहेत. आपल्याला पहिले शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा आहे.
दरम्यान अर्ज भरण्यापूर्वी नाशिकच्या बीडी भालेकर मैदानापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य अशी रॅली काढून वंचित बहुजन आघाडीतर्फे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष पवन पवार, महानगर प्रमुख अविनाश शिंदे, वामन गायकवाड, लोकसभेचे उमेदवार करण गायकर, दिंडोरी लोकसभेचे उमेदवार मालती थविल, राहुल ढोमसे, बाळासाहेब शिंदे, उर्मिला गायकवाड, दीपचंद दोंदे, संजय जाधव, विजय वाबळे, आशिष हिरे, रवी पगारे, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे Nashik लोकसभेचे उमेदवार करण गायकर व दिंडोरी लोकसभेचे उमेदवार मालती थविल यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.